तर आजपर्यंत असं सपोर्ट केला तसाच सपोर्ट पुढे पण असू द्या. नमस्कार गाईज, तर आपले इंस्टावरती टेन के फॉलोअर्स पूर्ण झाले आणि मी ठरवलं होतं आपले टेन के झाल्यानंतर यूट्यूबला पण आपण मोठाले ब्लॉग टाकू. तर सर्वांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता यूट्यूबला पण आपले मोठमोठे ब्लॉग येणार आहे. तर चला आता मी चाललो आहे कटिंग करायला, कारण की संध्याकाळी जायचं आहे सेलिब्रेशनला. तर भेटूया नंतर. पोरांचं लखमापूरमध्ये आलो नाही तर पोरांचं चाललंय भाऊ का दाबा. ए कुठं जायचं रे?
भाऊ कडावा.
भाऊ का दाबा. ए भाऊ का दाबा. आता यम लागले माझ्या मागे यम. <laughs>
रॅप पब्लिक आपले व्हिडिओ पाहते ना, लाईक फॉलो करेल का मंडळी? आपली आता झाली कटिंग. हे हुनर <laughs> आपले एक नंबर वर का भाऊने एक नंबर कटिंग केली.
गाईज, आम्ही आता आलोय शिंदेफुडला. तर आपल्यासोबत आहे अमोल भाऊ चव्हाण, रवी शेठ तीन पाहिले. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ.
काहीच आता आहे ना आम्ही चाललोय पिंपळगावला आणि आता सध्या अनिकेत भाऊंला सिंदवडवरून बसवलंय. आपले खास एकदम जीवलग मित्र आहे, तर त्यांना खास घेण्यासाठी मी घरी आलो होतो. तर चलो, आमचे परम मित्र ऋषिकेश भाऊ आणि अमोल भाऊ इथं आले डायरेक्ट. गाईज या भाऊचं आता थोडीस हाजामतीचं काम आहे, तेवढं पूर्ण करून घेतो. ए अरे कॅफेच. तर पब्लिक आज आम्ही आलो आता भाऊच्या धाबेवर. या बा ए लिक लिकला गेला पोरायचं झालं फुगे फुगवायचं काम. ए भाई आपले मित्र म्हणजे
जान आहे जान, आता काय सांगू तुम्हाला. ठीक आहे, भेटू पुढच्या आता कंटेंट मध्ये आपण.
मुळं माझे टेन के पूर्ण झाले, तर वेळ नसल्यामुळं आम्हाला काही टेन के सेलिब्रेट करता नाही आले. तर माझ्या सर्व मित्रांनी काय ठरवलं का इलेव्हन के सेलिब्रेट करायचे. तर आजपर्यंत असं सपोर्ट केला तसाच सपोर्ट पुढं पण असू द्या. धन्यवाद.
ओ बाबा.
तर अनिकेत भाऊ, तुमचे सर्व मित्र परिवारांचे मनापासून आभार आणि तुमचं असंच प्रेम असू द्या आणि तुमचं पण सर्वांचं असू द्या आणि खूप खूप सपोर्ट करा. आज टेन के झाले, उद्याकडे लवकरच आपले शंभर के होतील अशीच तुमच्याकडून एक अपेक्षा. धन्यवाद.
काय पनीर हे घ्या ना, पनीर नाही घ्या ना, त्याच्यात पाहू ना पनीर मग देऊ. काय घ्यायचं? तुम्हाला काय घ्यायचं?
तर गाईज, या ठिकाणी आमचं आता सेलिब्रेशन सगळं झालंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अजून काय रे, कमेंट करा. जय महाराष्ट्र.